हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील पानोडीच्या वळणदार घाटामध्ये टाटा एसी जीपगाडी आणि मोटारसायकलचा भीषण अपघात झाला. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला. आज सकाळी 10:30च्या सुमारास प्रणव दिनकर शिंदे वयवर्षे 40 हे वरवंडीच्या दिशेनं आपली दुचाकी क्रमांक MH 17 BP 4822 हिच्यावरून चालले होते. तेव्हा टाटा एसी जीपगाडी MH 15 G 0506 ही दुधाचे कॅन घेऊन आश्वी पानोडीच्या दिशेनं जात असताना पानोडीच्या वळणदार घाटामध्ये ठाकरवाडी रस्त्यासमोरील वळणावर भीषण अपघात झाला आणि यात मोटारसायकलस्वार प्रणव दिनकर शिंदे हे गंभीर जखमी झाले. प्रणव शिंदे यांच्या डोक्याला, तोंडाला जबरदस्त मार लागलाय. तर त्या चारचाकी गाडीच्या काचा फुटल्यामुळं या काचा तोंडाला लागल्यानं त्यांना मोठी जखम झाली आहे. त्यांना पुढील उपचारासाठी प्रवरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं गेलंय. तर या चारचाकीचा ड्रायव्हर गाडी सोडून पसार झालाय. या चालकाविरोधात फिर्याद दाखल केली असून पुढील तपास आश्वी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Pimparne. Siyaram shop घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420.